Bhandara जिल्ह्याच्या वैनगंगा नदीवर असलेला Ambhora Cable Bridge आणि गोसेखुर्द धरण आता थोडक्यात वाचलंय. वैनगंगा नदीच्या पुरामध्ये एक शंभर टन वजनाची क्रेन वाहून गेली. कोरंभीजवळ नवीन पुलाच्या बांधकामासाठी ही क्रेन आणली होती, मात्र अंभोरा ब्रिजपासून काही अंतरावर ही क्रेन अडवली आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. जर ही क्रेन ब्रिजला किंवा गोसेखुर्द धरणाला धडकली असती तर ब्रिजचं नुकसान झालं असतं, तसंच गोसेखुर्द धरणाचं सुद्धा मोठं नुकसान झालं असतं. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय वैनगंगेला पूर आलेला आणि काही किलोमीटर अंतरावर या क्रेनला अडवलं. ही क्रेन या महाकाय पुरामधून वाहत चाललेली होती. एवढी जड खरं तर क्रेन, मात्र पूर इतका मोठा होता की क्रेन सुद्धा या पुराच्या पाण्यामध्ये वाहताना आपण पाहतोय. तर पुढे अंभोरा ब्रिज आहे, या ब्रिजला क्रेन धडकली असती, मात्र हा अनर्थ टळलेला आहे. त्या आधीच या क्रेनला अडवण्यात आलं तर याचा धोका गोसेखुर्द धरणाला सुद्धा होता. जर क्रेन या धरणाला धडकली असती तर निश्चितच धरणाच्या भिंतीला तडा गेला असता, मोठा भगदाड पडलं असतं, मोठा अनर्थ झाला असता. मात्र दोन्ही अनर्थ टळलेले आहेत. भंडाऱ्यामध्ये हा मोठा अनर्थ टळलेला आहे. तर भंडाऱ्यामधून आपण ही दृश्य पाहतोय. सध्या वैनगंगा नदी दुथडी भरून वाहतीये. गेल्या काही दिवसामध्ये सातत्यानं या भागामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे वैनगंगा नदीला मोठा पूर आलेला आणि या पुराच्या पाण्यामध्ये शंभर टन वजनाची एक क्रेन वाहून जात होती. कोरंभीजवळ नवीन पुलाच्या बांधकामासाठी ही खरं तर क्रेन आणली होती, मात्र अंभोरा ब्रिजपासून काही अंतरावर ही क्रेन अडवली पुराच्या पाण्यात वाहून जात असताना, त्यामुळे मोठा अनर्थ टळला अथवा ही क्रेन ब्रिजला धडकली असती आणि त्याचप्रमाणे गोसेखुर्द धरणाला सुद्धा ही क्रेन धडकली असती, मात्र हे सर्व नुकसान टळलेलं आहे. तर अंभोरा ब्रिजच्या तिथल्या अधिकाऱ्यांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
की नेमकं काय प्रकार घडलेला असते आणि किती मोठी दुर्घटना घडली आहे, काय सांगा?
इथे आंबोरा पुलियाला जर ती क्रेन शंभर टनाची आहे, जर ती धडकली असती तर हा सस्पेन्शन केबल स्टे ब्रिज आहे, तर इथे खूप मोठी दुर्घटना घडली असती. जरी इथून पुढे गेली असती तरी गोसेखुर्दला खूप मोठा त्याच्या गेटला धडकली असती आणि धरणही कोलॅप्स व्हायची शक्यता होती.
काय सांगाल, जी क्रेन तिथे नदीपात्रात ठेवण्यात आली, कशा पद्धतीने त्यांनी परवानगी घ्यायला पाहिजे होती?
त्यांनी आधीच आपत्ती दिसतानाच ती क्रेन बाहेर काढायला पाहिजे होती. त्यांच्याकडे जे बोट्स आहेत त्यांनी ती क्रेन इझिली बाहेर आली असती. त्यांनी अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे, जी चार किलोमीटरला त्यांनी कॅच केलेली आहे तिथूनच त्यांनी बाहेर काढावी तात्काळ.
नक्कीच ती क्रेन जर आंबोरा ब्रिजला धडकली असती तर प- संपूर्ण ब्रिज हा कोलॅप्स झालेला असता. त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र अजूनही ती ब- जी क्रेन आहे ते नदी पात्रामध्येच कॅच करून ठेवलेली आहे. त्यामुळे ती क्रेन कुठेतरी प्रशासनाने हटवावी आणि स्वामी समर्थ कंपनी आहे ज्यांनी ते क- ज्यांच्यामुळे ही दुर्घटना घडलेली असती, अ, त्यांच्यामुळे एकशे बत्तीस केव्हीचं वायर सुद्धा तुटलेलं आहे आणि शासनाचं नुकसान झालेलं आहे. त्या कंपनीवर शासनाने कारवाई करावी अशी मागणी आता होऊ लागलेली आहे. प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास, Bhandara.
Zee चोवीस तास.